नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आज या ठिकाणी आपण 21 नोव्हेंबरपर्यंत या ठिकाणी किती अर्ज आले त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा या ठिकाणी 20 नोव्हेंबरचे आपण या ठिकाणी ऑलरेडी टाकलेत, पण आजचे जे काही अपडेट आहे ठिकाणी आपण पाहणार आहोत. संध्याकाळी 7 पर्यंत या ठिकाणी आपण अपडेट आहे. किती? संध्याकाळी 7 वाजेपर्यंत या ठिकाणी आपल्यापर्यंत अपडेट आहेत. लक्षात घ्या या ठिकाणी. तर मुंबई शहरला या ठिकाणी बघा 40,000 प्लस या ठिकाणी अर्ज आलेत. किती? 40,000 प्लस. काल तर आपण पाहिलं तर या ठिकाणी कमी अर्ज होतं, आज या ठिकाणी भरमसाठ अशा ठिकाणी अर्ज आलेत लगभग. तरी पण त्या मानाने बघितलं तर या ठिकाणी 4-5 लाख या ठिकाणी अर्ज आले पाहिजेत, तरी सुद्धा त्या पद्धतीने या ठिकाणी बरे आहेत, कालच्यापेक्षा वाढ झालेली चांगल्या प्रकारे. पुणे शहरमध्ये सुद्धा या ठिकाणी 12,000 प्लस या ठिकाणी अर्ज आलेत बघा, 12,000 पुणे शहरला. नंतर मीरा भाईंदरला या ठिकाणी 8,364 प्लस या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. पुढे पाहते SP जळगावला या ठिकाणी बघा 1850 प्लस अर्ज या ठिकाणी आले. कुठे? SP Jalgaon. Thane शहरला या ठिकाणी 2200 प्लस या ठिकाणी काय अर्ज आले, 2200 प्लस अर्ज आलेले आहेत. नाशिक कारागृहला या ठिकाणी बघा 10,000 अर्ज आले, 10,000 प्लस या ठिकाणी अर्ज कुठं नाशिक कारागृहला या ठिकाणी आलेले आहेत. पुढे पहा ठिकाणी अकोला SP ला या ठिकाणी बघा 1950 आले. किती? अकोला SP ला 1950 अर्ज आले. नागपूर ग्रामीणला 3100 प्लस या ठिकाणी अर्ज आले. कुठं? नागपूर ग्रामीणला. नंतर नाशिक ग्रामीणला या ठिकाणी बघा 2900 प्लस या ठिकाणी अर्ज आले. किती? 2900 प्लस नाशिक ग्रामीणला या ठिकाणी अर्ज आले. अजून सुद्धा काही विद्यार्थी असे आहेत की ते अर्जच केलेले नाहीत. काय काय अजून बरीच संभ्रम, कुठे अर्ज करावा, काय करावा, काय नाही, याचे सुद्धा व्हिडिओ आपण या ठिकाणी आपल्या चॅनलला टाकले, ते सुद्धा तुम्ही बघून घेऊ शकता. आणि चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. नवीन नवीन अपडेट आणि पूर्ण GK साठी MPSC लेवलचं GK आपण या ठिकाणी तयार करून घेत आहोत, कारण मी मागील स्वतः 7-8 वर्ष झाले MPSCचा अभ्यास करत आहोत. त्या पद्धतीने तुम्हाला जे काही लेवल लागणार आहे त्या लेवलचीच आपण या ठिकाणी मराठी पूर्ण GK सुद्धा या ठिकाणी आपण तयारी पूर्ण चांगल्या प्रकारे करून घेणार आहोत. पुढे या ठिकाणी तर SRPF Dhule गट किती? 8, किती? 6. SRPF Dhule किती? 6 गट, गट क्रमांक 6 किती? 3070 प्लस या ठिकाणी अर्ज आले. मग समजा आता जर पाहिलं तर बाय गेलं तर अजून सुद्धा किती भरपूर असे 3100 पर्यंत सुद्धा अर्ज आलेले असतात, 100, 3100, 3200, कारण ते अर्ज वाढतच राहणार. SRPF गट या ठिकाणी बघा तुम्ही, SRPF गट 5 ला या ठिकाणी 2600 प्लस अर्ज आलेले आहेत. तर मुंबई कारागृह या ठिकाणी 16,500 प्लस या ठिकाणी आले. मुंबई कारागृहाला सुद्धा किती आहेत? 16,500 या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. पुढे पहा ठिकाणी SRPF गट 19 या ठिकाणी 2800 प्लस अर्ज आलेले आहेत. तर धुळे SP ला या ठिकाणी बघा तर 1650 या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. तर जालना SP ला या ठिकाणी बघा 3068 या ठिकाणी काही मुलींचे अर्ज आलेले आहेत. बघा जे काय अपडेट माहिती आहे ते सांगतो आपण. नागपूर सिटीला बघा 7300 अर्ज आले. किती? नागपूर सिटी 7300 अर्ज आले. पुणे ड्रायव्हरला या ठिकाणी बघा 6800 अर्ज आले. किती? 6800 प्लस या ठिकाणी अर्ज पुणे ड्रायव्हरला आले. नागपूर कारागृहाला या ठिकाणी बघा 16,900 या ठिकाणी काय अर्ज आलेले आहेत. नागपूर कारागार. पुढे पहा ठिकाणी SRPF गट 13ला या ठिकाणी बघा 1900 अर्ज आले आहेत. किती? 1900 प्लस या ठिकाणी SR 13ला आले. मीरा भाईंदर ड्रायव्हरला या ठिकाणी 250 प्लस या ठिकाणी अर्ज आले, फारच कमी आहेत. तर गोंदिया गट क्रमांक 15ला या ठिकाणी 1650 या ठिकाणी 1600 600 6500 ठिकाणी अर्ज आले. किती आले? गोंदियाला गट क्रमांक 15ला 6500 या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. आपल्यापर्यंत जेवढी ती माहिती आपली मिळाली तेवढी आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी कोल्हापूर, सातारा, सोलापूर सुद्धा अपडेट आपल्याला मिळतात. या ठिकाणी आपण चॅनल टाकणार आहोत. जेणेकरून चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ टाकतात त्याचे नोटिफिकेशन मिळून जातील. आणि GK सुद्धा आपण स्पेशल लेक्चर या ठिकाणी MPSC level चांगल्या प्रकारच्या चांगल्या लेवलच्या ठिकाणी लवकरच ॲड करणार आहोत. काही ॲड केलेलेच आहेत, अजून या ठिकाणी लवकरच ॲड चॅनलला होतील ते. Thank you.